माननीय हायकोर्टाच्या आदेशनुसार नॉईज पोल्युशन कायद्याच्या कठोरपणे अंमलबजावणीसाठी जे जास्ती क्षमतेचे आहेत ते काढून परमिसिबल लेवलला जे स्पीकर्स आहे त्या लावण्याच्या दृष्टीने सर्व पोलीस स्टेशन पातळीवर बैठका घेण्याच्या का कारवाई सुरू आहेत. सर्व संबंधित स्टेक होल्डर्सकडून आम्हाला खूप सकारात्मक रिस्पॉन्स मिळत आहे आणि आणि काही ठिकाणीतून ऑलरेडी ते जसं अपेक्षित आहे तसा बदलून घेत आहेत. आता पोलीस स्टेशन लेवलच्या बैठका संपल्यानंतर पुढच्या आठवड्यात आयुक्तालय स्तरावर बैठका घेऊन सर्व संबंधितांना समजून सांगून सर्वांच्या सहकार्यान्वये हे कारवाई पूर्ण होईल.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.